तर एका कढईमध्ये इथे मी दोन चमचे तूप घेते. आज आपण मावा, खवा किंवा मिल्क पावडर याचा वापर न करता घरातलंच एक साहित्य वापरून माव्यासारख्या चवीचा गाजर हलवा पाहणार आहोत. त्याचप्रमाणे जीवनसत्व टिकून राहण्यासाठी आणि बराच वेळ गाजरचा हलवा हा चिकट होतो, तर ते होऊ नये यासाठी काय करायचं यासाठी टिप्स या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगितलेले आहेत. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे तूप वितळल्यानंतर सगळीकडे आपल्याला कढईला लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे गाजराचा किस हा कढईला चिकटत नाही. तर एक अर्धा किलो गाजर येथे मी किसून घेतलेले आहेत. तर यापेक्षा मोठासुद्धा किस काही जण करतात, तर तुम्ही तसा करून घेऊ शकता, पण गाजर शिजायला थोडा वेळ जातो. तर एक मिनिटभर आपल्याला हा जो किस आहे तो आपण तुपामध्ये परतून घेऊयात. तर तुपाचं प्रमाण इथे तुम्ही याच्यापेक्षा तुम्हाला आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ते वापरू शकता. तर एक मिनिटभर आपल्याला हा गाजराचा हलवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा खमंगपणा यामध्ये उतरतो. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर आता तुम्ही पाहू शकता कलर चेंज झाला आहे आणि एक दोन मिनिट आपण झाकण ठेवून याला वाफवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता दोन मिनटं झालेली आहेत आणि आपला गाजराचा जो किस आहे तो चांगला असा शिजलेला आहे. हलकासा बारीक किस आहे त्यामुळे पटकन माझा हा गाजराचा किस शिजलेला आहे. तुम्ही जर मोठा किस घेतला तर थोडासा वेळ लागेल. बऱ्याच वेळेला गाजरचा हलवा बनवताना त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दूध वापरलं जातं किंवा दुधामध्ये गाजर शिजवलं जातं. तर कोणतीही गोष्ट ओव्हरकुक झाली किंवा जास्त प्रमाणामध्ये शिजवली गेली तर त्याचं सत्व हे निघून जातं. पण तुम्ही अशा पद्धतीने गाजरचा हलवा करून पहा, त्याचं सत्व टिकून राहील. अगदी दोन मिनिटांमध्ये आपला हा गाजरचा जो किस आहे तो पटकन शिजला जातो, जास्त वेळ देखील लागत नाही. यापेक्षा तुमचा जर गाजरचा किस मोठा असेल तर त्याला थोडा वेळ लागेल. तर यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयरन असतं, त्यामुळे पौष्टिक असा आपला हा हलवा होतो. तुम्हाला आवडत असतील त्या पद्धतीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. तर अगदी दोन मिनिटांमध्ये गूळ यामध्ये चांगला असा वितळतो. चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि तुम्ही याचा कलर पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धी वाटी दुधावरची साय घालायची आहे. तर साईमुळे हलव्याला अगदी माव्यासारखं टेक्स्चर येतं. तर अर्धी वाटी दुधावरची साय ही मी फेटून घेतलेली आहे चमच्याच्या साहाय्याने आणि आता ही यामध्ये घालायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम हीटवर आपल्याला एक दोन मिनटं हे चांगलं असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे अगदी माव्यासारखी टेस्ट या हलव्यामध्ये उतरेल. एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला जर गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर अगदी वाटीचं प्रमाण त्या पद्धतीनेच घ्यायचं आहे. जेवढा आपण गूळ घेतलेला आहे तेवढीच साखर घ्यायची आहे. ज्यावेळी आपण गाजराचा किस तुपावर भाजतो त्यावेळेला मुळातच गाजरामध्ये जे पाणी असतं ते सुटतं आणि त्यामध्येच गाजराचा किस हा शिजला जातो. तर गूळ चांगला इथे वितळलेला आहे आणि दुधावरची जी साय आहे ती सुद्धा हलव्यामध्ये चांगली अशी मिक्स झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला एक चमचाभर वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता याचं टेक्स्चर थोडंसं चिकट दिसतंय, पण आता या स्टेजवर काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. दोन मिनिटांमध्येच आपला हा जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर हाय फ्लेमवर आपल्याला एकसारखं हा हलवा हलवत राहायचा आहे. जर तुम्ही एकसारखं हलवत राहिला नाही तर हलवा खाली कढईला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं हा हलवा हलवत राहा आणि हाय फ्लेमवर अगदी दोन मिनिटांमध्ये याचा चिकटपणा दूर होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता हलका हलका याचा चिकटपणा पूर्णपणे निघत आलेला आहे, हे पहा. तर अगदी दोन मिनिटं ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर मग एकदमच सुका सुका आपला गाजरचा हलवा होतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता त्याचा चिकटपणा पूर्णपणे निघालेला आहे आणि थंड झाल्यानंतर अगदीच सुट्टा होतो हा. त्यामुळे आता या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे आणि तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, याचा कलर पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि इथे आपला रसरशीत दाणेदार असा हा गाजराचा हलवा अतिशय सोप्या पद्धतीने आणि एकदम पौष्टिक असा हा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर इथे आपला रसरशीत दाणेदार असा हा गुळ घालून केलेला अतिशय पौष्टिक असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही पाहू शकता इथे आपला हलवा अजिबात चिकट झालेला नाहीये. रेसिपीला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.